तर गेल्या काही दिवसांमध्ये मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या गावात एक विचित्र दहशत आहे आणि ही दहशत आहे ती म्हणजे ड्रोन्सची. अनेक गावांमध्ये ड्रोन्सच्या घिरट्या वाढलेल्या आहेत. अचानक कुठून तरी ड्रोन येतो आणि अख्ख्या गावाला घिरट्या घालून निघून जातो. विशेष म्हणजे हे ड्रोन नेमके का फिरतायत याचं उत्तरही पोलिसांकडे नाही. पाहूया.
आकाशात चमकणारे हे सगळे लाईट्स म्हणजे ड्रोन आहेत. या ड्रोन्सनी सध्या मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात अनेक गावांची झोप उडवली आहे.
ते माणसं होता त्या दिवशी. तेच आहे, तेच आहे, ते तेच आहे.
गेल्या काही दिवसात मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या बऱ्याच गावांमध्ये असे ड्रोन्स घिरट्या घालतायत. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
सध्याला सध्याला ड्रोन दिसतोय हा. आता वेळ किती आहे? गोटे
आता टाइम झालाय बारा एकावन्न.
बारा एकावन्न ना? सद सध्याला दिसू राहिले राईट आपल्या घराच्या वरती आहे.
कुठे गावकरी रात्र जागून पहारा देतायत तर कुठे अख्खं गाव जागताय. गावकऱ्यांच्या या दहशतीचं कारण आहे ड्रोन कॅमेरे. ड्रोनची एवढी भीती वाटायला लागली आहे की लोक रात्री कीर्तनालाही जायला तयार नाहीत.
आमची ना वस्ती एक किलोमीटर आहे गावापासून आणि आम्हाला खूप भीती वाटतीये. हे ड्रोन फिरत आहेत सारखे सारखे आमच्या वस्तीवरती, मग आम्ही काय करायचं नेमकं?
किती दिवस झाले फिरत आहेत?
चार दिवस झाले.
गावामध्ये संध्याकाळच्या टायमिंगला काय होतं, रात्री बाराच्या नंतर एक शूटिंगचे ड्रोन येत आहेत आणि वरतून पूर्ण आकाशामध्ये शूटिंग करल्यासारखं होतं आहे आणि लोक ते बघून घाबरत आहेत की बुवा चोरा चोरं येऊन शूटिंग करायलेत की काय, असं भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. आणि इथं आमची इथं गोरक्षनाथ टेकडीवरती सप्ताह चालू आहे, तिथंसुद्धा कोणी पब्लिक त्या भीतीच्या वातावरणात जायला तयार नाही. सभामंडप फुल भरत असतो, तो सुद्धा भरायला तयार नाही. आता इतकं भीतीचं वातावरण.
बीड, संभाजीनगर, पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यातल्या अनेक गावात सध्या अज्ञात ड्रोन्सची दहशत आहे. कुणी चोरीच्या उद्देशानं हे करत नाही ना, अशी ही भीती आहे. बीड जिल्ह्यात तर गुरुवारी तब्बल तेहतीस गावांमधून ड्रोन उडत असल्याच्या तक्रारी आल्यानं पोलीसही चक्रावले.
बीड जिल्ह्यामध्ये दहा पोलीस स्टेशनच्या हद्दीत माहिती घेतली असता तेहतीस ठिकाणी हे ड्रोन आपल्याला फिरताना दिसले. हे साधारणतः एकशे पन्नास ते दोनशे मीटर उंचीवर हे ड्रोन उडत होते. तर त्यासंबंधी आम्ही लोका म्हणजे लोकांना आता आवाहन केलं आहे की वेगळ्या या ड्रोन संबंधी लोकांमध्ये वेगळा अफवा आहे. या ड्रोनमुळे घरफोड्या वाढलेल्या आहेत, त्या ड्रोनमुळे we transformers बंद करून अंधार निर्माण केला जातो, असं कोणत्याही प्रकारचं कृ अशी कोणतेही हे या ड्रोनमुळे झालेलं नाहीत.
मनोज जरांगे आंदोलन करत असलेल्या अंतरवाली गावातही रात्रीच्या वेळी आतापर्यंत दोन वेळा ड्रोन पाहायला मिळाले. पंचवीस जूनला पहिल्यांदा जायकवाडी धरणावर चार ते पाच ड्रोन्स दिसले. एक जुलैला मनोज जरांगे मुक्कामी असलेल्या अंतरवाली सराटीत ड्रोननं टेहाळणी करण्यात आली. पंधरा ऑगस्टला बीडमधल्या ढेकणमोहा गावात ड्रोन, तर जून महिन्यात पुण्यातल्या अनेक भागात रात्री ड्रोन पाहायला मिळाले. बावीस जूनला जालना, बीड, संभाजीनगर आणि अहमदनगर जिल्ह्यातील अनेक भागात ड्रोन दिसले.
अचानक गावागावात उडणाऱ्या या ड्रोन्सबाबत आता पोलीसही सावध झालेत.
समस्त नागरिकांना आवाहन राहील की कोणत्याही घटनेने पॅनिक होऊ नका. सदरच्या अ, जे ड्रोन वगैरे आहेत त्यांच्यावर अ, संबंधित अ, यं- यंत्रणा त्यांच्यावर हे करत संबंधित यंत्रणा त्यांची माहिती अ, दिली गेलेली आहे आणि पुढील कारवाई सुरू आहे.
रात्रीच्या वेळी गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं ड्रोन उडत असतील तर त्याची प्रशासनाला माहिती कशी नाही? दोन महिन्यांपासून ड्रोनही टेहळणी सुरू आहे, तरीही पोलिसांना अजून शोध कसा लागला नाही? या ड्रोन्सचा उद्देश पाहणी करणं, कुणावर नजर ठेवणं की चोरी करणं नेमका काय आहे? की कुणी हा मुद्दाम खोडसाळपणा करतंय? या सगळ्याची उत्तरं प्रशासनानं तातडीनं द्यायला हवेत.
रात्री उडणाऱ्या या ड्रोनचा प्रवास जायकवाडी धरणापासून सुरू झाला आणि पुढे हे ड्रोन अंतरवाली सराटीमध्ये देखील पाहायला मिळाले. आता तर गावागावात या ड्रोनने गावकऱ्यांची झोप उडवली आहे. त्यामुळे हे ड्रोन नक्की कुणाचं आहे, हा ड्रोन कोण उडवतोय आणि हा ड्रोन कशासाठी उडवला जातोय याचा खुलासा होणं गरजेचं आहे. जालन्याहून लक्ष्मण सोळुंके आणि बीडहून स्वानंद पाटीलसह Mohsin Shaikh, N D T V, Chhatrapati Sambhajinagar.